नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज मी तुम्हाला श्रावण स्पेशल उपवासाचे वडे कसे तयार करायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी 5 मिनिटं कढाईमध्ये भाजून घेतलेला आहे. साबुदाण्याला हलकासा बदामी रंग येईपर्यंत त्याला खरपूस भाजून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजेच पावडर तयार करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी साबुदाण्याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे मी भाजून घेतले, त्याचे वरचे साल काढून घेतले आणि त्याचा थोडासा जाडसर दाण्याचा कोट करून घेतलेला आहे. यानंतर आता यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं तुम्ही ठेसून घातलं तरी सुद्धा चालतं, पण असं अख्खं जिरं घातलं तर हे ह्या वड्यामध्ये छान लागतं. त्यानंतर अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे आणि यासोबतच हिरवी मिरचीची सुद्धा पेस्ट घातलेली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. तुम्ही जिरं, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालते, पण मी जिरे हे वेगळं घातलेलं आहे कारण ते खाताना खूप छान लागतं. त्यामुळे तुम्हाला जर याची पेस्ट करून घ्यायची असेल तर तुम्ही पेस्ट केली तरी सुद्धा चालते. आता हे सर्व साहित्य थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊ. तयार करण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे बटाटे. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतले. बटाट्यांना थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर किसणीमध्ये अशा प्रकारे बटाटे हे किसून घ्यायचे आहे. आता माझे बटाटे किसून झालेले आहेत. आता हे ते मिश्रण मी परत घेतलं, त्यामध्ये थोडं एकच चमचा मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये सर्व बटाटे आपल्याला केलेला किस हा यामध्ये मिक्स करायचा आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झालं की हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. मग त्यानंतर थोडं थोडं हलक्या हाताने पाण्याचा सबका मारून याला एक चांगला असा एकजीव करून डो बनवायचा आहे, जेणेकरून हे सर्व जे मिश्रण आहे ते मेळ धरेल. बघा, सर्वात आधी मी पाणी न घालता हे सर्व मिश्रण हातानेच बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये सर्व एकजीव करून घेत आहे. सर्व मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाण्याचा सबका मारून याचा चांगला डो बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत हा डो चांगला मेळ धरत नाही तोपर्यंत पाणी मारत जायचं आणि अशा प्रकारे ही एक चांगली कणिक मळून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे चांगला एक आपल्याला डो मळून घ्यायचा आहे आणि हा डो आता सुटसुटीत पण नाही होत आहे, अगदी त्याने छान असा मेळ धरलेला आहे. आता याचे आपण वडे तयार करून घेऊ. बघा, अशा प्रकारे एक छोटा गोळा घ्यायचा आहे, हाताला पाणी लावायचं आणि जसे आपण मेदू वडे करतो सेम तोच आकार याला द्यायचा आहे. पाणी लावून याला बघा अशा प्रकारे छोटासा गोळा तयार करायचा आणि मध्ये असं त्याला एक छिद्र पाडायचं. बघा, अशा प्रकारे सर्व मेदूवडे हे तयार करून घ्यायचे आहे. माझे हे सर्व मेदूवडे तयार करून झालेले आहे. मेदूवडे तयार करत असतानाच मी कढईमध्ये तेल घालून तेल तापत ठेवलेलं होतं. तेल छान आता कडकडीत तापलेलं आहे. यामध्ये मेदूवडे तळून घेऊया. बघा, अशा प्रकारे टाकताच बरोबर मेदूवडे तळायला सुरुवात झालेली आहे. मेदूवड्याला असे वरती बबल्स येणे कमी झाले की त्याला परत पलटवून घ्यायचं आहे आणि दोघी प्रकारे दोन्हीकडून छान खरपूस असे याला तळून घ्यायचे आहे. तेल कढईमध्ये आपल्याला इतकं घ्यायचंय की त्यामध्ये हे मेदूवडे डुबतील, जेणेकरून दोघी साईडने हे मेदूवडे तळले जातात. बघा, अशा प्रकारे मेदूवडे हे तळून घ्यायचे आहे ब्राऊन रंग येईपर्यंत. अशाच प्रकारे सर्व मेदूवडे मी हे तळून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला इथं एक नवीन पदार्थ दाखवत आहे दह्याचा. आज आपण इथं दह्याची चटणी बनवणार आहोत. मेंदूवड्यासोबत ही दह्याची चटणी खायला खूपच छान लागते. आता चटणी बनवण्यासाठी मी इथं जेवढं दही आपल्याला आवश्यक आहे तेवढं दही घ्यायचं. एक चमचाभर साखर घ्यायची, एक चमचाभर तिखट घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. जर तुम्ही जिरं खात नसाल तर तुम्ही ही जिऱ्याची फोडणी नाही दिली तरी सुद्धा चालते. तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं चांगलं तळलं की मग ते वरतून टाकून द्यायचं आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आपली ही दह्याची चटणी तयार झालेली आहे. यासोबतच मी एक ओल्या खोबऱ्याची चटणी केलेली होती. सुंदर असे आपले मेदूवडे तयार झालेले आहे आणि सोबतच त्यासाठी लागणारी चटपटीत दोन चटण्या सुद्धा तयार झालेल्या आहेत. त्यापैकी एक दह्याची चटणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलीच आहे. ह्या पिठाचे मी दोन गोळे बाजूला काढून थालीपीठ सुद्धा करून पाहिले होते, तेही खूप छान झाले होते. फक्त त्याचा व्हिडिओ शूट नाही झालेला आहे, पण ह्या पिठाचे सेम पिठाचे मी थालीपीठ सुद्धा केलेले होते. तुम्हाला माझी ही उपवासाची मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.